रेशनिंगचे तांदूळ घेतलेले 3 ग्लास आणि मुगाची डाळ 1 ग्लास घेतलेला आहे. तांदूळ 4 ते 5 वेळा धुवून ठेवलेले आहेत आणि मुगाची डाळही 4 ते 5 वेळा धुवून ठेवलेली आहे. सकाळी भिजत घातलेले आणि हे संध्याकाळी वाटून घेतलेले आहे दोन्ही घट्टसर असं. त्यामध्ये अर्धा कांदा कापून टाकलेला आहे. कांदा यासाठी टाकतो आपण की थंडी आणि पावसाळ्यात इडली फुगत नाही किंवा हलकी होत नाही, पण नुसता कांदा टाकला तरी इडली चांगली फुगते, हलकी होते आणि आंबूसर होते आणि चवीलाही चांगली लागते. सकाळी बघा आंबूसर झाली आहे आणि हलकंही झालं आहे, पीठही फुगलं आहे छान हलकंसर. इथे कांदा बाजूला काढायचा आठवणीने, त्यामध्ये इनो चिमूटभरच टाकायचं आहे आणि त्यावर पाणी टाकायचं थोडंसं, आणि घट्ट पीठ असेल तर पाणी थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. आणि हलवायचं आहे, हलक्या हाताने हलवायचं. इथे मी मोबाईल धरल्यामुळे व्यवस्थित हलवता येत नाही, पण मोबाईल ठेवल्यानंतर मी व्यवस्थित हलवून घेतलं. इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आपण आणि ते हलवायचं आहे. हे पहिल्या इडलीच्या वेळेस तेल भरपूर लावून एक 15 मिनटं ठेवतो, त्याऐवजी आपण 20 मिनटं पहिल्या वेळेस ठेवायचं आणि दुसऱ्या वेळेस मग 15 मिनटं ठेवलं तरी चालेल. ही झालेली आहे आपली मऊसूद हलकी इडली तयार.